हाय, Pallavi'sLifestyleMarathi चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी आहे पल्लवी. आज मी घेऊन आले आहे मिसळ पाव रेसिपी. अगदी कमीत कमी वेळेमध्ये आणि कमीत कमी इंग्रेडियंटमध्ये आज आपण मिसळ पाव बनवणार आहोत. तर चला बघूया याची रेसिपी. तर मी इथं कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये तेल घातलेलं आहे. तेलामध्ये जिरे आणि मोहरी घालून घेतलेलं आहे. हे छान तडतडल्यानंतर हिरवी मिरची अशा लांबड्या आकारामध्ये मी कापून घेतली होती, ती मी यामध्ये टाकून घेतलेली आहे. आणि डबू मिरची जी आहे त्याला मी गोलाकारमध्ये असं कापून घेतलं होतं. तर बघा, तेही आपल्याला यामध्ये अशा प्रकारे टाकून घ्यायचं आहे. तर चला याला छानसं असं हलवून घेऊयात आणि यामध्ये आपण घालून घेऊयात कांदा. कांदा हा लांबड्या आकारामध्ये मी असा कापून घेतलेला आहे. तर चला छानसा याला एकजीव करून घेऊयात. जर तुम्हाला मोड आलेले धान्य म्हणजेच मटकी घालायची असेल तर तुम्ही तीही यामध्ये यूज करू शकता. तर चला आता आपण यामध्ये घालून घेऊयात बाकीचे इंग्रेडियंट. यामध्ये मी काश्मीरी लाल मिर्च पावडर घालून घेतलेली आहे 2 चमच किंवा तुमच्या चवीनुसार. आणि आता आपण यामध्ये घालून घेऊयात थोडंसं हळद पूड आणि याला छानसं असं हलवून घेऊयात. तर बघा, आपण जे भाज्या घातलेल्या आहेत त्या छानशा अशा परतून घ्यायच्या आहेत. तर बघा, कांदाही छानसा शिजलेला आहे. आता यामध्ये मीठ घालून घेऊयात चवीनुसार आणि यालाही एकजीव करून घेऊयात. तर बघा, एकदम कमीत कमी वेळेमध्ये असं छानसं आपण ही मिसळपाव बनवू शकतो. तर चला आता मी इथं टमॅटो जे आहे प्युरी बनवून घेतली होती, म्हणजे 2 ते 3 टमॅटो मी मिक्सरला अशी बारीक करून घेतलेली आहे. तर आपल्याला अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे, म्हणजेच जो मिसळपावची आमटी आहे ती खूपच छान दाटसर अशी बनते. तर चला यालाही छानसं आपण असं हलवून घेऊयात. आता याला छानशी उकळी येत आहे. आता आपण यामध्ये घालून घेऊयात गरम मसाला 1 चमचा आणि धनेपूड 1 चमचा. तर चला याला छानसा असं आपण हलवून घेऊयात. तर मसाला छानसा आपल्याला यामध्ये एकजीव करून घ्यायचा आहे. आता बघा, याचं तेलसुद्धा छानसं असं सुटलेलं आहे. आता यामध्ये आपण पाणी ॲड करूयात. तर बघा, तुम्हाला आमटी जेवढी पातळ अशी पाहिजे आहे त्यानुसार तुम्ही पाण्याचा इथं यूज करू शकता. कमी किंवा जास्त हे तुमच्या आवडीनुसार तुम्ही याचं प्रमाण बघायचं आहे. तर चला याला छानसं असं एक उकळी येऊन देऊयात. तर बघा, मी इथं असे पाणी घालून घेतलेलं आहे. आता याला पण छानशी अशी उकळी येऊन द्यायची आहे.
तर तुम्ही पाहिजे तर यामध्ये बटाटा वगैरे सुद्धा घालू शकता. तर चला आता हे छानसं उकळी आलेलं आहे. आता याला आपण सर्व करूयात. तर एका ताटामध्ये मी इथं लिंबू, बारीक चिरलेला कांदा असा घालून घेतलेला आहे. आता आपण इथं पाव ठेवून घेऊयात. तर तुम्ही कोणत्याही प्रकारचे पाव घेऊ शकता. इथे मी फरसाण घेतलेला आहे, मिक्स फरसाण जे आहे ते मी यामध्ये घालून घेतलेलं आहे. आता इथं ब्रेड ठेवून घेऊयात. तुम्ही कोणत्याही ब्रेडचा यूज यामध्ये करू शकता तुमच्या आवडीनुसार. आता यामध्ये असं गरमागरम आपण आमटी घालून घेऊयात. तर बघा आपली मिसळ पाव रेसिपी तयार झालेली आहे. अशा प्रकारे तुम्हीही बनवा, खावा आणि Pallavi'sLifestyleMarathi चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. Thanks for watching. Thank you so much. Please like, share and subscribe.